सिनेमा हे असं माध्यम आहे जे लोकांपर्यंत कथाकाराचा दृष्टिकोन मांडतोच, पण सोबतच समाजातील विविध बाबींचा आरसाही नागरिकांपुढे उभा करतो. चित्रपटाचा मुख्य उद्देश मनोरंजन असला तरी अनेकांच्या जीवनातून प्रेरणा घेऊन आणि ती प्रेरणा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कामसुद्धा सिनेमा करतो. असंच काही काम धर्मवीर या सिनेमाच्या निमित्ताने आपण पाहिलंय. कोकण, मुंबई, ठाणे या परिसरात लोकप्रसिद्ध असलेले आनंद दिघे धर्मवीर या चित्रपटाच्या नंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात पोहोचले. प्रत्येक मराठी माणसाला त्यांचं कर्तृत्व कार्य माहिती झालंय. त्यांचा त्याग, समर्पण अनेकांसाठी कार्यस्त्रोत बनलाय. या सिनेमाची इतकी क्रेज निर्माण झाली आहे की गुरुपौर्णिमेला प्रत्येकाच्या स्टेटसला गुरु माझे गणगोत हे गाणं असतंच म्हणजे असतं. आता याच सिनेमाचा दुसरा भाग येतोय. नेमकं या दुसऱ्या भागात काय आहे? त्यांच्या मृत्यूचं लपलेलं गूढ आहे की मग सांगायचं राहून गेलेलं असं बरंच काही, की झाकली मूठ सव्वा लाखाची जी होती तीच आता उघडली जाणार आहे. नेमकं काय असणार आहे या सिनेमात, कसा असणार आहे हा सिनेमा, या सगळ्या गोष्टींबद्दल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. स्वर्गीय आनंद दिघे दिसत असलेल्या धर्मवीर दोन सिनेमाच्या टीजरमध्ये ज्याच्या घरातली स्त्री दुखी त्याची बर्बादी नक्की या दमदार डायलॉगने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. विशेष म्हणजे धर्मवीर दोनच्या पोस्टरवर साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट असा उल्लेख करण्यात आलाय. धर्मवीर चित्रपटात आनंद दिघे यांचं जीवनचरित्र दाखवल्यानंतर आता धर्मवीर दोन मध्ये हिंदुत्वाची गोष्ट कशी दाखवली जाणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. म्हणूनच प्रेक्षकांमध्ये चित्रपटाबद्दल कमालीची उत्सुकता आहे. आपल्या संघटनेचा माज आहे भगवा रंग, सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे भगवा रंग, छत्रपती शिवरायांचं स्वप्न होतं भगवा रंग आणि कोणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग. या वाक्यापासून सुरू होणारा धर्मवीर दोन चित्रपटाचा ट्रेलर पहिल्या फ्रेमपासून प्रेक्षकांना गुंतवून ठेवतो. सर्वसामान्यांमध्ये राहणारे, सर्वसामान्यांसाठी झटणारे, भगव्यासाठी आणि हिंदुत्वासाठी लढणारे असे आनंद दिघे पुन्हा एकदा या ट्रेलरमध्ये दिसलेत. तुझ्या आणि हिंदुत्वामध्ये जर मी आलो तर मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार, या आनंद दिघे यांच्या तोंडी असणाऱ्या डायलॉगने तर अंगावर काटा उभा राहतो. ट्रेलरमध्ये एकनाथ शिंदे सुद्धा दिसलेत. धर्मवीर दोन चित्रपटाची टॅगलाईन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट असल्यानं आता या चित्रपटातून काय दाखवलं जाणार आहे याची उत्कंठा अधिक वाढली आहे. dharmaveer anand dighe यांच्याबद्दल लोकांनी जे किस्से सांगितलेत त्याचं बहात्तर तासांचं रेकॉर्डिंग असल्याचं बोललं जातं. पहिल्या भागाचं शूटिंग साडेचार तासांचं झालं होतं, त्यापैकी तीन तासांचा चित्रपट बनला. मग उरलेल्या दीड तासांचं करायचं काय असा प्रश्न पडला आणि त्यातूनच ठरलं की धर्मवीर दोन करायचं. त्या दीड तासात असे बरेच किस्से आहेत जे प्रेक्षकांसमोर यायला पाहिजेत. टीजरमध्ये एक मुस्लिम महिला राखी बांधण्यासाठी दिघे साहेबांकडे येते. साहेब तिला बुरखा काढायला सांगतात. तिने चेहरा दाखवताच तिला मारहाण झाल्याचं साहेबांना कळतं.
साहेब संतापतात. राखी बांधायला महाराष्ट्रभरातून आलेल्या बहिणींना सोबत घेऊन ते निघतात. त्याचवेळी खास शैलीत साहेब म्हणतात, ज्याच्या घरातली स्त्री दुःखी त्याची बर्बादी नक्की. अंगावर काटा आणणाऱ्या या टीजरमधून साहेबांच्या हिंदुत्वाची एक झलक पाहायला मिळते. त्यामुळे आता या चित्रपटाविषयी तीव्र उत्सुकता निर्माण होतीये. मात्र त्यासाठी आपल्याला नक्कीच वाट पाहावी लागणार आहे. Dharmaveer दोन या चित्रपटाची निर्मिती झी स्टुडिओज आणि साहिल मोशन आर्ट्स या निर्मिती संस्थेचे मंगेश देसाई, उमेश कुमार बन्सल यांनी केली आहे. कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शनाची जबाबदारी प्रवीण तरडे यांनी निभावली असून कॅमेरामॅन म्हणून महेश निमये यांनी काम पाहिलंय. या ट्रेलरबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.